हा, मग आज ती तरकारीत येईल आज अं, दोन तीन वाजता येईल म्हणजे गाडी ब- बारा आहे.
बर बर बर. मग आता बाकीचा जो पंच्याण्णव रुपयाने जे दि- दिलेला आहे आपण त्याच्यात तो डाग बीग काहीच काढणार नाही.
हम्म. अ, त्यात तो काय करणार, फक्त फूड पंक्चर आणि ही जे आहे आपलं म्हणजे तडकलेलं तेवढं घेणार नाही, बाकी सगळं सरसंकट सरलोट घेणार.
हा. हा. बर.
शंभर पासून पुढचा म्हणजे कु- डा, डा, डांबरी ही सगळं.
बर. सगळं येणार.
हा, सगळं घेणार.
मग तसाच माल इकडं आणलेला आहे ना?
आता तसा नाही, तिकडं आणलेला, तिकडं जे आणलेला आहे पूर्ण क्लीन माल आहे शेट.
बर बर बर.
एकशे सव्वीस रुपयाने त्यानं काढलेला पूर्ण क्लीन माल काढलेला आहे.
हा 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 हा. बर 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 बर.
म्हणजे कुठंच डाग नाही, काय नाही, काय नाही.
अच्छा अच्छा अच्छा. मग बाकीचं त्या म्हणजे तोडताना तसं बागेऊन तोडला की अं, निवडून काढला होता? का-
त्यांनी काय केलं, एकशे सव्वीस न ठरल्यानंतर इथनं काल काय म्हणली, चार टन आम्ही माल काढणार ह्या बागेतनं.
हा. हा.
नऊशे बुडायची दहा टनाच्या आसपास माल निघल, त्यातनं आम्ही चार टन माल काढतो म्हणली.
हा. हा.
मग आज सकाळी जरा जायला उशीर झाला बागेत, तर त्यांनी अख्ख्या नऊशे बुडात म्हणजे सहाशे बुडं हिंडली, त्या सहाशे बुडात ह्यांनी चोवीस कॅरेट भरली फक्त.
हा. हा. सहाशे बुडात म्हणजे तो तोडताना तसा तोडला.
तोडतानाच तसा तोडला, चोवीसच कॅरेट तोडली फक्त.
बर.
मग राहिले किती तीनशे झाडात, हे किती काढणार सर? एक टन बी भरणार नाही ती ना माल सगळा क्लीन.
बर.
साडेतीनशे, अडीचशे, दोनशे जी टॉपचा माल आहे दोनशेच्या पुढला तेवढाच घेतला, आणि जी शंभर ग्रॅम शंभर ग्रॅमच्या पुढला आहे दीडशे पर्यंतचा ते दाखवला की ती म्हणायची हिरवा आहे.
हा. बर. बर.
हा, आणि तीच जर त्यात टाकला तर ओळखू बी येत नव्हता की ही काय हे आहे, असं केलं.
हा. म्हणजे नाक तोडून नेलं तुमचं अख्खं.
हा, मग ते मग कॅन्सल केला ना सौदा सर. मग शेट मग ती हाय असं म्हणलं आपलं अं, इकडं जाऊ द्या म्हणलं पुण्याला आपल्या ते आपल्या मार्केटला.
बर, बरं झालं, बरं झालं. बर.
हा, मग ते एकशे पंचवीस मी म्हणलं तुम्हाला जर नसलं तर माझे मी घेऊन जातो म्हणलं, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्हाला वाटत असलं तुम्हाला एकशे पंचवीस रुपयांच्या जाग्याला मी देतो म्हणलं पैसे ह्याचं.
हा. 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 हा.
हा, तुम्हाला जर तसं काय वाटतंय तर.
हा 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 हा.
हा, मग ते म्हणलेच हा हा मी देतो कमी आले तर.
घरच्यांना घरच्यांना म्हणले का? हा.
हा, त्याच्यापेक्षा हा सरासरी.
हा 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 हा. हा.
मग ते आता तयार झाले, मग आज तरकारीच्या गाडीत देतो पाठवून.
हा.
हा.
हा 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 हा.
हा, मग तेच तुम्हाला त्याच्यासाठीच फोन करायचा होता.
नाही काय अडचण नाही. त्या तरकारीवाल्याला मा मागं लावलाय माल का पुढं लावलाय?
मागं लावलाय मागं.
हा, मग होईल लवकर. तरकारीची गाडी असेल तर मी सांगतो ते लवकर गाडी घ्यायला खाली.
हा, चालतं.
हो.
तो शेट फक्त तुमच्यामुळे दिवस आहे बरं का चालू डाळिंब बागायतदाराचं, नाहीतर हे जाग्याला लय म्हणजे लय ही चालू आहे.
<laughs> एक लक्षात घ्या की पहिली गोष्ट आज आपण पाहतो तिथं सगळ्यात जास्त आवक आहे, इथं पण आपल्याला आवक आहे, तिकडेही आवक आहे.
हम्म.
कुठल्या गाडीवाल्याला कमिशन न देता ही आवक येते आणि आज नाही गेले पंधरा वीस वर्ष आपण काम करतोय.
हा, ओके आहे की.
तर त्याच्यामध्ये फक्त एकच तळमळ आहे की एवढी चांगली परिस्थिती असताना आपल्याला लुटलं जर जात असेल तर आपण सावध झालं पाहिजे.
हम्म. आहे की.
आणि आज आता कर्नाटकचे मी व्हिडिओ सोडलेले आहेत की कर्नाटकला लय मंदी झाली.
बरोबर आहे.
कर्नाटकमध्ये मंदी नाही काय नाही. ज्याला परवडतं तो त्या पद्धतीने जर घेत असेल तर आणि त्याला परवडत असेल तर द्या.
हम्म, हम्म.
पण जर आपल्या चांगल्या मालाची कोण राळ करत असेल, जसं आता तुम्ही अख्ख्या सहाशे बुडात किती नऊशे नऊशे बुडात जर सव्वीस किती कॅरेट निघली, सव्वीस कॅरेट सहाशे बुडात निघली आणि तीनशे बुडात अजून किती काढली असती, म्हणजे टोटल पन्नास कॅरेट बी नसती निघली.
नऊशे नऊशे. हा.
आता शेवट हा
ह्यांनी नव्हतीच नेत, पन्नासची मेळच लावत नव्हती ती.
मग मला सांगा, अशा परिस्थितीत आपलं जर नुकसान होत असेल तर तुम्ही तिथं पाहिलेत काय रेट चाललंय काय नाही रेट चालला.
आम हम्म.
फार तुमचा बदला असेल तरी चांगल्या रेटमध्ये विकला जातोय.
बरोबर आहे. हा, जातोय की.
हा, शेवट आता बदल्यालाही तेवढी मेहनत घेतलेली आहे आपण, खरड्याला खरड्यालाही तेवढी मेहनत घेतलेली आहे.
बरोबर आहे ना सर.
मग शेवट त्याला त्या मालाची बी किंमत झाली पाहिजे ना.
ती काय म्हणायचा, हा एवढा माल तरी द्या, आम्ही मेहनत केली आहे.
हा
अरे म्हणलं सहा महिने घालले तर आम्ही त्याला म्हणलं वर्षभर जपलंय म्हणलं, आणि तू इथं पंधरा तासभर तोडून तू पै आम्हाला मागायला लागला काय म्हणलं.
हा हा
हा, पंधरा तासभर तोडलं म्हणलं, तू तास दोन तास घालवलं, आम्ही वर्ष घालवले म्हणलं, डोळ्यात ही घालून झोपतोय म्हणलं इथं बघ म्हणलं. आणि तू हा, आणि तू आम्हाला म्हणलं लागला पंधरा तासभर तोडलेल्याचं सांगायला.
रात्रात झोपावं लागतंय. हा. <laughs> अवघड आहे, अवघड आहे.
<chuckles> हं.
नाही, ही सगळीकडं.
मी करताना चौदा मी करू नका म्हणत होतो.
हा, घरच्यांना.
हा, पण ऐकायची मनस्थिती नव्हती.
हा
जाऊ द्या, काय झालं ग, मी बी का ग बसलो. गेल्या वेळेस आपण जी माल नेलता तीन तारखेला, ते आता आपल्याला थोडं हे झाल्यामुळे मी गप बसलो.
हा
म्हणलं तुमच्या हा.
ठीक आहे ना, का एक लक्षात घ्या. आता परवा दिवशी एक शेतकऱ्यांनी मुलाखत दिलेली आहे.
हम्म,
आठ दिवस लागोपाठ तो सर्वे करतो.
हम्म,
आठ दिवस प्रत्येक फळ चेक करत होता की मग काल गेलेलं ह्या साईजचं फळ काय भाव गेलं, ह्या साईजचं काय गेलं, असं आठ दिवस करत होता.
हम्म,
आणि आठ दिवसांनी जेव्हा पाठवायचा निर्णय घेतला तरी घरचा विरोधच करत होती.
हम्म,
घरची वडील ती म्हणले बाबा हे काय योग्य नाही, आपल्याला जागेवाल्याला देऊन टाकू.
हम्म,
तर त्यांनी हलका हलकं दिलं घरच्यांनी काढून, म्हणले हे हलकी हलकी एक गाडी घेऊन जा.
हम्म, हा, हा,
आणि त्या गाडीत अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मिळाले.
हा, हा,
मग घरच्यांना खरं वाटलं आणि खरं वाटल्याच्या नंतर मग त्यांनी चांगल्या मालाला हात घातला तर त्या माणसाचं पैसे चांगलं वाढले.
हम्म, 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 हम्म,
शेवट जागेवरती मी माझं म्हणणं काय आहे की तुम्ही माझ्याकडे माल आणूच नका.
हम्म,
आता कर्नाटकमधून जवळजवळ सात आठ दहा जण आज आलेले आहेत. तुम्ही मला सांगत होते माल पाठवतो, मी म्हणलं अजिबात पाठवू नका, तुम्ही आठशे किलोमीटर येत आहे, अजिबात मला माल नको आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही इथं या, तुमचे जर पैसे बनत असेल तर आणा, नाही तर तुम्ही जागेवर द्या.
बरोबर आहे ना.
शेवट तुम्ही एवढी मेहनत करतायत, कुठल्याही कोपऱ्यातून माणूस आला तरी शेवट त्याचं तो शेतकरीच आहे, त्यांनी कष्ट केलेलेच आहे.
हम्म.
काय ती काय कंपनीचा मालक नाही की त्यांनी प्रोडक्शन तयार केले.
बरोबर आहे ना.
हा मग हा मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला थोडंसं शेतकऱ्यांनी सावध राहिलं तर मला वाटतं की ह्या डाळिंबवाल्याला दिवस चांगले कुठंतरी येतील.
नाहीच की. त्यात
या दोन वर्षात आपण जी फसलो असतो तर कुठंतरी आज चांगले दिवस नक्कीच आलेत.
हम्म. गेल्या वेळेस गेल्या वर्षी एकशे वीस न मागितलेला मला एकशे पंचावन्न रुपयाने सरासरी पडले सर शेट.
हं.
आणि हा ते बी डॅमेज माला सहित हा शेट.
मार्केटला आणून. हां, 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 हां.
डॅमेज माला सहित वीस रुपयाने डॅमेज माल गेलाय तिथं, त्याच्या सहित एकशे पंचावन्न रुपयाने सरासरी पडलेली आहे.
अच्छा. बघा म्हणजे अजून काय पाहिजे? आणि ते एकशे वीस नी मागून तुमच्या हातात रिजेक्शन असं जसं केलं असतं तर काय पडलं असतं?
हं. हा तर काय पडला असता?
एक शंभर रुपये बी पडला नसता.
हा रिजेक्शन होतच त्याच्यात.
मग पंचावन्न रुपये किलोला वाढले म्हणजे अकराशे रुपये कॅरेटला वाढले.
अहो शेट, डॅमेज डॅमेज सुद्धा त्यात एकशे पंचावन्न आला ना.
हो, आलाच की. म्हणजे पंचावन्न रुपये तुमची सरासरी वाढली सगळ्यात.
हा
शंभरनी जर पडला असता.
हा वाढली ना.
हां. कारण एकशे वीस नी नाक तोडलं असतं.
हा सगळं टॉपचा माल घेऊन गेल्यानंतर काय खाली काय राहणार आहे?
हो. नाही आता कुठंतरी युट्यूब चॅनलमुळे आहे ना तुम्हालाही कळतंय की काय चाललेलं आहे कुठल्या कोपऱ्यात काय.
हा आणि क- काय चाललंय मार्केटमध्ये काय नाही.
हो.
हम्म.
आता मला माझा अभ्यास म्हणजे बऱ्यापैकी हिंदी कन्नड होती, हिंदी बोलत होती आणि मराठी थोडी थोडी समजत होती. ते शेतकरी तिकडं आठशे किलोमीटर ऐकत होते माझा संवाद.
हा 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 हा.
ज्यावेळेस त्यांनी मला प्रश्न विचारले की बाबा आमच्यापेक्षा तुमच्याकडे रेट नक्कीच चांगले आहेत.
हम्म हम्म
म्हणलं चांगले आहेत, पण खात्री करायला तुम्ही मोकळे या.
हम्म.
आता ती आज तिकडनं निघाली. मग ही वस्तुस्थिती आज वेगवेगळ्या राज्यात पण आपला युट्यूब चॅनल पोहोचलेला आहे.
हा हा हा. बरोबर आहे ना.
हम्म.
पोचला लाईक सगळीकडे. आणि युट्यूब चॅनल मुळेच आपल्या जे रेट टिकून आहेत आज, युट्यूब चॅनल मुळेच आहे तुमची.
आता मला सांगा ना, मागच्याच ह्याच्यात म्हणले मंदी झाली, मंदी झाली. मी सांगितलं होतं दोनच दिवसाची मंदी आहे पावसामुळं. पाऊस उघडला, मंदी परत गेली निघून.
हा गेले निघून. आणि अजून बी मंदीच्या नावाखालीच चालू आहे सौदे सर.
त्याच्यात आपण जर सौद
शेट अजून मंदीच्या नावाखाली सौदे चालू आहेत अजून पण.
हो हो. काही घाबरून देऊन जास्त काळ हे चालत नाही. शेवट शेतकरी रक्त ओकतोय, शेतकऱ्याचे दोन पैसे वाढले पाहिजे.
हम्म.
आपल्याला एकच पीक आहे, त्यांना व्यापाऱ्याला काय इथली बाग तोडली दुसरी बाग, दुसरी बाग, ती वर्षभर चालू शकते.
हम्म. दुसरं त्यानं काय ठरवलं होतं माहिती आहे का? दोन काय तर त्याच्या अडीच तीन टनाची काहीतरी गाडी होती आजची.
हा.
त्याच्यात ती तीन ठिकाणचा माल तोडणार होता.
हा.
हं. म्हणजे त्या लेबरचं चालू होतं ना नियोजन.
हा.
तीन बगीचे में जाना है, तीन बगीचे का तोडना है, जल्दी करो जल्दी करो.
हम्म, हम्म, हम्म. हा.
हा म्हणजे म्हणलं हे नाही भरतीच करायचं नाही, काढताना मला चार टन काढतो आणि परत आता एक टन बी काढायचं तयारीत नाही. तीन बगीच तीन मधला काढून मेळ लावून ही करणार, म्हणजे सगळा टॉपचाच माल नेऊन ही करणार.
हा. हा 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 हा.
हम्म.
नाही, असू द्या, कुठंतरी तुम्ही मार्केटला येऊन गेल्यामुळे तुमचं धाडस वाढलं.
हा धाडस वाढलं ना, म्हणलं तर ही माल जे न्यायला लागलाय ते सगळा दोनशे तीनशे म, द- अडीचशे ग्रॅम तीनशे ग्रॅमचा माल न्यायला लागलाय. मग ही सरासरी कुठं जाते आपल्याला ह्याच्या डबल सरासरी मिळते म्हणलं तिथं.
हम्म.
एकशे ऐंशी सत्तर सहज सरासरी भेटते म्हणलं ह्या मालाला.
हम्म. हो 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 हो.
आता तुम्हाला शेजारी सोलापूर जिल्ह्यात एवढी मार्केट आहेत, तर तुम्ही इकडं पुण्याकडे येता एवढ्या लांब.
साठ अहो शेठ, तुम्हाला सांगा सोलापूर मार्केटचं काय आहे.
हां.
सोलापूर मार्केटला तुमचा एकशे ऐंशी जरी गेला तर ते एकशे पंच्याहत्तर रुपये मांडतात.
हां. हां.
तुमचा एकशे अं, ब्याऐंशी चौऱ्याऐंशी जाऊ द्या, एकशे ऐंशीच मांडतात, पाच पाच रुपयाने रिवर्स मांडतात.
हं, हं, हं.
तसं विचारलं तर ते म्हणते दोघांच्या बोलीत टाईट झाल्यानंतर ते आम्हाला हे करावं लागतंय.
पद्धती असतात. हां. बर.
आडत आपल्या आणि आडत लावतेत विशेष म्हणजे.
बर. <chuckles>
हम्म, आडत बंद आहे सगळीकडं.
नाही असेल काय आता ते तर तिथं आपण प्र- पहिली गोष्ट आहे का, प्रत्येक मार्केटचे रूल वेगळे असतात.
ये-
आपण आता आम्ही आडते म्हणून बोलू शकत नाही.
हम्म,
पण शेवट ज्या- ज्याच्या त्याच्या हिशोबाने जो परवडतो तो नक्कीच घेऊन जातो.
हम्म, नाही
पण इतक्या लांबून तुम्ही वलडून येताय म्हणजे तुम्हाला कुठेतरी दोन रुपये फायदा होतोय म्हणून तुम्ही येताय इकडं.
बरोबर आहे ना. आता त्या मार्केटचा बी अभ्यास केलेला आहे ना, आम्ही इथं गेलेलो आहे ना.
हं. हं.
आमची ते तिथले ता- ही झाले की त्या ह्याच्यासोबत.
हं, हं, हं.
हा, कारण तुम्ही असं घालवता एकशे पंच्याऐंशी न परत ऐंशी लिहिताय म्हणल्यावर पाच रुपये ते ह्यांचं झालं ना.
हं. बरोबर आहे.
म्हणजे असं झाल्यानंतर परत मग हे व्हायला लागलं ना. मग परत म्हणलं मी आप- हं परत म्हणलं आता
हं. नाही, आमच्या पुण्या आमच्या पुण्यात पण तशीच पद्धत होती. अ, जे आज तिकडं आहे ते कसं असतं, ते मी जरी कमी केलं तरी व्यापाऱ्याला ते कमी करून द्यायच्या पद्धती असू शकतात.
हा हा हा
पण आमच्या पुण्यात पण तसंच होतं.
हा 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 हम्म.
पण ते कुठेतरी बदललं आम्ही. पण बदलताना तुम्ही
नाही, तुमच्या इथं नाही ना, जे रेट गेलाय तीच रेट लिहिला जातो ना.
आपण आता झालं नाही तर वीस वर्षापूर्वी हीच परिस्थिती पुण्यात पण होती. आपण त्याच्यावर धाडस केलं की नाही, तुम्हाला मागताना दोन रुपये कमी मागा, आम्हाला काय अडचण नाही.
असं आहे का? नाही. आ, हम्म.
पण तुम्ही वाढताव कशाला, परत कमी करायचं काय राईट आहे?
हा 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 हम्म, बरोबर आहे ना. मग ते- हम्म, हम्म,
हां, त्यामुळं अ, हे ज्याच्या त्याच्या मार्केटवर ज्यांनी त्यांनी निर्णय घेण्याची क्षमता त्याच्या अंगात असेल तर तो नक्कीच बदल करू शकतो.
हम्म. अहो मार्केटला माल नाही, चक्क हे पंढरपूरवाले फोन करतात माल कवा घेऊन येता म्हणून.
<laughs>
आडतीवाले पंढरपूरवाले माल घेऊन या म्हणून.
नाही, तशीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात माल नाही आता, पंढरपूर नाही.
हं.
मग आता तुम्ही पाहताय आपलं मार्केट एवढी फुल होणारी सुद्धा आज पंच्याहत्तर टक्केच दुकान भरलेलं होतं, मग बाकी जागा मोकळीच होती आपली सुद्धा.
हा, मोकळीच होती. अहो पण आप सगळ्यापेक्षा टॉपलाच आहे ना चालवला पण आता.
हा, म्हणजे हेच हा. हा, सगळ्यापेक्षा नक्कीच टॉपला आहे आपण.
हा, फक्त की पारदर्शक मुळे आहे ना आपला कारभार पारदर्शक आहे, डोळ्यासमोर आहे जी काय आहे ती.
हम्म, बाकी इकडं हा. हा,
आणि शेतकऱ्याच्या हिताचं आहे, त्यामुळं शेतकरी आवर्जून तुमच्याकडे येतोय.
नक्कीच नक्कीच. पहिले का शेतकऱ्यात समोरच्याचं हित घेतलं बघितलं तर तो दहा पट आपल्याला देण्याचा प्रयत्न करेल.
हम्म.
आज मला सांगा, तुम्ही एकटा नाही, तुम्ही दहा जणांना सांगणार, अरे इकडे तिकडे नको जाऊ, K D Choudhary जा.
हा बरोबर. हम्म. हा बरोबर.
हा, मग मला कशाला काय?
पण अं, मनस्थिती कशी आहे माहिती आहे का शेत शेतकऱ्याची?
हा? हा.
इथं दहा रुपये कमी मिळू दे म्हणतात, पण हा जाग्याला पण त्यासनी कळ नाही की ह्याच्यात अजून काहीच नाही, अजून टाइम ज्यावेळेस ही होईल त्यावेळेस समजेल.
हा. हो, ते तोडाय तोडायला लागल्याच्या नंतर तो किती रिजेक्शन करतो त्याच्यावर समजतं.
क- हा. काल ते एकशे सव्वीस न तोडा दिल्यावर खुश झाले, पण आज सकाळी जेव्हा ज्यावेळेस बघितलं काय होतंय त्यावेळेस मग जाग्याला स्टॉप केला.
हा. हा.
हा,
हम्म, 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 हम्म.
हम्म. बरं आता म्हणलं पाठवतो म्हणलं, म्हणून तुम्हाला केलता कॉल.
नाही, काय अडचण नाही. माढा माढा तालुक्यात कुठलं गाव?
दारफळसीना.
दारपळशी ना. काय नाव?
अं, सोमनाथ उबाळे.
सोमनाथ उबाळे ना. चालेल चालेल, काय अडचण नाही.
हम्म. हम्म.
मी अ, सकाळी पाहतो का कशा परिस्थितीत येते. लवकर त्याला गाडी ही करायला लावा. मी आहे सकाळी.
चालते, हा ठीक आहे. हा.
अ, हो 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 हो, ठीक ठीक.
हम्म. हम्म.